लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये नैना आता तिच्याच जाळ्यात अडकताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की नैनाला चांदेकर कुटुंबातील श्रीमंत व्यक्तीशी लग्न करायचं असल्याने ती अद्वैतला आपल्या जाळ्यात फसवते आणि त्याच्याशी लग्न करण्यासाठी भाग पडते. पर परंतु अद्वैतशी आता त्याचं लग्न होणार आहे, पण त्याआधी राहुलने केलेल्या प्लॅनमुळे ती आता राहुलवर खूप इम्प्रेस झाली आहे. राहुलने खूप महागडे गिफ्टसुद्धा दिले आहेत, त्यामुळे आता तिला फक्त आणि फक्त राहुलशीच लग्न करायचं, अद्वैतशी लग्न करायचं नाही आहे. पण इकडे अद्वैत आणि नैनाच्या लग्नाची तयारी सुरू असते. नैनाचं घरसुद्धा पाहायला ते येतात, पण नैनाची मात्र खूप घालमेल होताना आपल्याला दिसते. तिला अद्वैतशी लग्न करायचं नाहीये, फक्त राहुलशीच लग्न करायचं आहे आणि हे ती तिच्या आईला सतत सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला योग्य संधी आणि वेळच भेटत नाहीये. काही ना काही गोष्टीमुळे या गोष्टी नैनाला अजून तिच्या आईला सांगता आलेल्या नाहीये. त्यामुळे ती आता सध्या खूप टेन्शनमध्ये आहे की हे लग्न मी कसं मोडू, हे असंच चालू राहिलं तर माझं अद्वैतशी लग्न होईल आणि मला त्याच्याशी लग्न करायचं नाही, मला फक्त राहुलशी लग्न करायचं आहे. अशा प्रकारे नैना ही आता तिच्या जाळ्यात अडकताना दिसते.